थापी वडी करताना बेसनच्या गुठळ्या होतात, वडी पातळ होते किंवा तुटते. हे टाळण्यासाठी या टिप्स नक्की पहा. बेसनाचे पीठ चाळून घ्या. जेवढे बेसन त्यापेक्षा दीडपट पाणी घालून पेस्ट करा. फोडणीच्या वाटणासाठी मिरची, आले, लसूण, जिरे हे पाणी न वापरता बारीक वाटून घ्या. आता मोहरी, हिंग, वाटलेले वाटण, हळद तेलात परतून घ्या. परतून झाल्यावर पाणी घालून पातळ केलेले बेसन त्यात टाका. टाकताना मिक्स करत राहा, नाहीतर गुठळ्या होतील. शेंगदाणे तेल जर वापरले तर छान चव येते. झाकण ठेवून मंद गॅसवर दहा मिनिटे शिजवून घ्या. एका ताटाला तेल लावून त्यावर हे पीठ गरम असतानाच पसरवून घ्या. पूर्ण रेसिपी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर, नारळाचा किस आणि तीळ टाका आणि चौकोनी आकारात वड्या कापून घ्या. चवदार वड्या तयार आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक आणि सबस्क्राईब करा.